सार्थ हरिपाठ अभंग क्रमांक तिसरा. त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे गुण, हरिविने मन मत व्यर्थ आहे. अव्यक्त निराकार नाही चाकार, जेथुनी चराचर त्याशी भजे. ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण मनी, अनंत जन्माची पुण्य होय. ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण मनी, अनंत जन्माची पुण्य होय. नेमका ह्या अभंगाद्वारे ज्ञानेश्वर महाराजांना जनास नेमकं काय संबोधन करायचे, तर नेमका काय अर्थ आहे याचा आपण बघूया. त्रिगुणात्मक जगत अशाश्वत व असार आहे. तीन गुणांचे पलीकडे असलेलं निर्गुण निराकार परब्रह्म तेच शाश्वत व सार होय. या सारासारांचे रहस्य निरंतर हरिचिंतनात रत असणं हेच होय. जे गुणरहित साकार आहे ते सगुण आणि जे गुणरहित निराकार आहे ते निर्गुण. म्हणजे सगुण तेच निर्गुण आणि निर्गुण तेच सगुण, फक्त गुण तेवढे अधिक वा होणे. कारण हरीची व्याप्ती दोन्हीतही समानत्वे करून आहे. त्या दृष्टीने कोणत्याही सगुण वस्तूस निर्गुण असे निश्चयाने म्हणण्यास काहीच हरकत नाही. श्रीहरीच्या ठिकाणी आकार अगर दुसरी कोणतीही उपाधी नसल्यामुळे त्यांच्या स्वरूपाचं ज्ञान नेत्राधिक जड इंद्रियास होणे शक्य नाही. यासाठी भगवत देहाची मीमांसा करीत न बसता भगवत चिंतन करण्यातच घडून जा. त्या वाचून अन्य विषयात जर तू आपले मन गुंतवशील तर तो त्या मनाचा दुरुपयोग झाला असं समज. जे व्यक्त नसून अमूर्त आहे, ज्यास आकार नाही, ज्याच्यापासून चर अचर अशा उभयभावात्मक जगताची उत्पत्ती झाली, त्या हरीचे तू भजन कर. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या ध्यानात मनात निरंतर रामकृष्ण आहे, त्या योगाने जन्मात अनंत पुण्याची मात्र जोड आहे. अशा प्रकारचं मात्र ज्ञानेश्वर महाराज ह्या अभंगाद्वारे जनास मात्र संबोधन करतात. त्या भगवंताचं सगुण आणि निर्गुण गुणाचं मात्र खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात. हरिविना आपलं मत मात्र व्यर्थ जाईल अशा प्रकारचं मात्र सांगतात. ज्ञानदेव म्हणतात, राम आणि कृष्ण मात्र मनी साठवला पाहिजे, अनंत जन्माच मात्र पुण्य साधलं जाईल. तेव्हा त्या रामाला, त्या कृष्णाला आणि त्या हरीला मात्र मनात साठवलं पाहिजे. अशा प्रकारचं मात्र ज्ञानेश्वर महाराज मात्र जनात सांगतात.
निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई. जय श्री हरी विठ्ठल, जय श्री हरी विठ्ठल.